नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपला पक्षी त्र्याहत्तर दिवसाचा झाला आहे, म्हणजे जवळजवळ अडीच महिन्याचा पक्षी झाला आहे मित्रांनो. तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायची असेल तर जरूर संपर्क करावा. आता आपला अडीचशे पक्षी शिल्लक आहे मित्रांनो, नर आणि मादी मिळून. तर नर आपण तीनशे रुपये नगाप्रमाणे देतो आहे आणि मादी ही दोनशे रुपये नगाप्रमाणे देतो आहे आत्ता सध्याला. मादीचा रेट आपण पन्नास रुपयांनी कमी केला मित्रांनो. तर पहा, कोणाला घ्यायचे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर ह्या कोंबड्या अंड्यासाठी एकदम खास आहे मित्रांनो. आपले कावेरी जातीच्या कोंबड्या आहे आणि अंड्यासाठी सुद्धा आणि मांसासाठी सुद्धा दोन्हीसाठी याचा उपयोग होतो आणि एकदम खायला चविष्ट चवदार आहे. अंड्याला सुद्धा एकदम खास आहेत मित्रांनो. तर पहा, कोणाला घ्यायचे असेल तर जरूर संपर्क करावा. ज्यांना कोणाला म कोंबड्या पाहिजे असेल त्यांनी शेडवर येऊन, फार्मवर येऊन कोंबड्या घेऊन जाणे. आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही, याची नोंद घ्यावी. तर चला मित्रांनो, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे यापुढील नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन मिळत जातील. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी जरूर जरूर मित्रांनो कॉन्टॅक्ट करावा. धन्यवाद.